नमस्कार, संघर्ष दूत न्यूजच्या माध्यमातून आज आपण सिंदखेड मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी आलो आहोत आणि मासाहेब जिजाऊ मासाहेब यांच्या जयंती सोहळा इथं फार मोठ्या प्रमाणात पार पडतो आणि फार मोठ्या प्रमाणात सर्व जाती धर्मातील लोक आज सिंदखेड राजा या ठिकाणी आलेले आहेत. जाणून घेऊ त्यांच्याकडूनच नेमकं सिंदखेड राजा या ठिकाणी येऊन त्यांना काय मिळते आणि राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, आपण प्रेक्षकांना विचारू म्हणून जाणून घेऊ. हां, नमस्कार, संघर्ष दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या आपण राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ जन्मोत्सव या ठिकाणी सिंदखेड राजा या ठिकाणी आलो आहोत आणि सध्या आपल्या सोबत आहेत शिवव्याख्याते प्राध्यापक संदीप पाटील सर आणि जाणून घेऊ शिवव्याख्याते संदीप पाटील सर यांच्याकडून आज राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्याबद्दल काय सांगतात, काय सांगाल साहेब?
प्राध्यापक संदीप पाटील. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना जयंतीच्या निमित्तानं सर्वप्रथम अभिवादन करतो. राजमाता जिजाऊ मासाहेब या स्वराज्याच्या संकल्पक आहेत. छत्रपती शिवाजी राजे यांनी जे स्वराज्याची स्थापना केली याची प्रेरणा राजमाता जिजाऊ साहेब आहेत. येथील अठरा पगड जातींचं स्वराज्य स्थापन झालं पाहिजे, इथल्या सर्व लोकांना स्वातंत्र्याची अनुभूती मिळाली पाहिजे, एतद्देशीयांचं राज्य झालं पाहिजे, या भावनेतून जिजाऊ मासाहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं त्या स्वप्नाला छत्रपती शिवाजीराजे यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी मूर्त रूप दिलेलं आहे. आणि हे स्वराज्यापासून हल्लीच्या पिढीला प्रेरणा मिळावी, त्यांच्या विचार कार्याचा आदर्श ठेवून त्यांनी हा देश पुढे न्यावा याच्यासाठी पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून असेल, मराठा सेवा संघाचे जे सगळे कक्ष आहेत, बत्तीस कक्ष, त्यांचे पदाधिकारी असतील, अठरा पगड जातीचे विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांच्यापासून प्रेरणा घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहत असतात आणि प्रेरणा घेऊन त्यांच्या विचार आणि कार्यानं हे राज्य पुढे नेण्यासाठी संकल्प करत असतात. आणि म्हणून जिजाऊ आणि छत्रपती शिवाजीराजे यांचं कार्य हे सर्वस्पर्शी अठरा पगड जातीचे आणि विविध धर्मांना सामावून घेणारं आहे, न्याय देणार आहे. तसंच राज्य निर्माण करण्याची अलीकडच्या काळामध्ये गरज आहे. अलीकडचा काळ आपण पाहतो आहोत की आपली जी संस्कृती आहे ही वाल्याच्या वाल्मिकी झाल्याची आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण वाल्मिकचा वाल्याचा वाल्या होण्याचा अमृत काळ पाहत आहोत. अशा या काळाला फाटा देण्यासाठी छत्रपती शिवाजीराजांचं स्वराज्य उभं राहण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत या भावनेतून या ठिकाणी आपण सर्वजण संकल्प करीत आहोत. आम्ही चोपड्याहून प्राध्यापक मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्यासोबत प्राध्यापक एस टी शिंदे आहेत, प्राध्यापक अलाम आहेत, निलेश सोनवणे आहेत, प्राध्यापक शिंदे विवेकानंद शिंदे आहेत. आम्ही सगळेजण या ठिकाणी दरवर्षी नित्यनियमाने येत असतो आणि प्रेरणा घेऊन जात असतो.
चोपडा या ठिकाणचे कितीक मंडळी दरवर्षी येतात आणि इथे आल्यानंतर नेमकं माणसाच्या जीवनामध्ये काय बदल होईल, काय सांगाल?
सर, महत्त्वाचा बदल हा आहे की आम्ही जातीच्या वर्तुळातून बाहेर पडतो आणि जातीच्या वर्तुळातून बाहेर पडून छत्रपती शिवाजीराजे आणि राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेबांचा हा जो सर्वस्पर्शी विचार आहे तो विचार या ठिकाणाहून घेऊन जातो. आम्ही बंधुभाव जपतो. अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक जात एक स्वतंत्र वर्तुळ होत आहे. हे वर्तुळ एकमेकांना स्पर्श करतात परंतु छेदत नाहीत. आम्ही ती वर्तुळं छेदण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे राज्य आपलं सर्वांचं आहे, सर्वांना सोबत घेऊन चालायचं आहे, ही भावना घेऊन आम्ही या ठिकाणाहून जात असतो.
धन्यवाद सर. हे होते शिवव्याख्याते पाटील सर. यांनी मार्मिक असं जातीचं वर्तुळ काय असतं आणि जातीचं वर्तुळ सोडून आज सिंदखेड राजा मासाहेब जिजाऊ मासाहेब यांच्या जयंती जयंतीनिमित्त सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी जमतात आणि असंच सर्व जाती धर्माने एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि हीच संकल्पना आपण आत्मसात करावी असं पाटील सर यांचं मत आहे. धन्यवाद पाटील सर.
Thank you.
Jijau हे त्यांच्या आई आहेत.
मासाहेब जिजाऊ यांचा कितवा जयंती सोहळा आहे, काय सांगाल
ते नाही माहीत राजू की तो आहे.
आपण, सांगाल का? नमस्कार. संघर्ष दूतमध्ये आपण सध्या मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी मासाहेब जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मस्थान ठिकाणी आलेलो आहेत आणि सध्या आपल्या सोबत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पोशाख आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजच दिसण्यासारखे उभी उभे आहे आणि ते काय सांगतील आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून. आपल्या सोबत आहेत मराठा सेवा संघाचे अध्यक्ष आणि त्यांच्यासोबत जाणून घेऊ छत्रपती शिवाजी महाराज यांचा पेराव आणि हुबेहूब दिसण्यासारखी बी तशीच आहेत, जाणून घेऊ त्यांच्याकडून. सर काय सांगता?
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन आमच्या उमरखेडचे आदरणीय विलासरावजी हरकरे साहेब यांनी हुबेहूब आपला छत्रपती शिवरायांचा पोशाख पेहराव करून तसे विचार अंगीकारून आज आम्ही जवळपास बावीस वर्षापासून सिंदखेडची वारी या नित्य सतत नियमानं करत असतो आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या विचाराने प्रेम प्रेरित होऊन आणि सर्व त्यांचे विचार समाजामध्ये पोहोचण्याचं आम्ही काम करत असतो. आणि ज्या पद्धतीनं जे पोशाखात येतात छत्रपतीच्या त्याच पद्धतीनं आमच्या अंगात जशी छत्रपती शिवरायाची विचारसरणी प्रेरित होते आणि त्याच पद्धतीनं आम्ही त्या उमरखेडून साधारणतः अडीचशे ते तीनशे किलोमीटरहून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचं दर्शन पण झालेलं आहे. आता या ठिकाणी दर्शन झाल्यानंतर आम्हाला तिकडून आम्हाला जिजाऊ सृष्टीवर पण जायचं आहे. छत्रपती शिवराय ज्या ज्या पद्धतीने आम्हाला विचार देतील, ज्या ज्या पद्धतीने आम्हाला सूचना देतील, त्या त्या पद्धतीने आम्ही मार्गक्रम करत राहील.
महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्या
ऐका ना, मला काय वाटते, <clears throat> बोल नका.
नमस्कार, आपल्यासोबत सध्या आहेत संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद यांचे हबप गंगाधर महाराज कुरुंदकर. जाणून घेऊ यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया. मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीमध्ये ते सतत येत असतात आणि नेमकं इथे येण्यामागे त्यांच्या काय भावना आहेत आणि काय त्यांची दिंडी सोहळा इतक्या मोठ्या प्रमाणात येतो, काय सांगाल महाराज?
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण गंगाधर महाराज कुरुंदकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद गणराज्य भारत या नात्यानं आणि एक वारकरी माणूस, शेतकरी माणूस, कष्टकरी माणूस आज या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जागतिक जन्मोत्सव सोहळा आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं इथं अनेक तरुण मंडळी येतात, शिकलेले लोक येतात, पण जे शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, या मंडळीचा या ठिकाणी थोडंसं येणं कमी वाटतं. म्हणून वारकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी आलं पाहिजे. जिजाऊ सावित्रीच्या लेकींनी, मायमावल्यांनी आलं पाहिजे. ही भावना आम्ही उराशी बाळगून गेल्या दोन हजार आठ नऊ पासून या ठिकाणी वारकरी दिंडी आणण्याची जगातली पहिली सुरुवात आम्ही केलेली आहे. आमचं स्वप्न आहे की ही जिजाऊ सृष्टी वारकरीमय झाली पाहिजे. जिजाऊंचे विचार, शिवरायांचे विचार घराघरात पोहोचले पाहिजेत. फक्त जिजाऊ शिवरायांचं नाव घेऊन चालणार नाही, जिजाऊसारखी टिकली लावून चालणार नाही, जिजाऊची साडी नेसून चालणार नाही. त्यांचे विचार जोपर्यंत आपल्या आचरणात येणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं परिवर्तन घडणार नाही. हे परिवर्तन घडावं यासाठी जगातील पहिली ही वारकऱ्यांची भव्य दिव्य दिंडी या ठिकाणी आम्ही दरवर्षी घेऊन येत असतो. आणि शहाजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवतीर्थ तुळजाईगड, कोठारीपाटी, पारडी वारंगा रोड, कुरुंदा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली परिसरातून नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातले हे वारकरी एवढ्या मोठ्या संख्येनं आमच्या सोबतच सिंदखेड परिसरातून सुद्धा बऱ्याचशा दिंड्या या ठिकाणी आल्या आहेत.
हे झालं हे झालं हे हे झालं मला बोल
वडाळी पिंपळगाव आहे, आणखीन काही बरेचसे वारकरी आहेत या ठिकाणी आले आहेत.
मला बोल दे रे,
सोबतच आज या राष्ट्रमाता जिजाऊ स्मारकाला किंवा म्हणजे या ठिकाणी जन्मस्थळाला भेट देण्यासाठी माजी सैनिकांची पहिली सलामी या ठिकाणी होणार आहे, त्याचं सुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे. हे सुद्धा विशेष महत्त्वाचं. मोतीभाऊ वाघ हे सुद्धा वैजापूरून या ठिकाणी येत असतात, त्यांचाही रथ आमच्या सोबत असतो. एक चांगला उपक्रम, जसं शिवरायांना तुकोबांच्या वारकऱ्यांची साथ मिळाल्याशिवाय स्वराज्य उभं राहिलं नाही, तसं आमचं मत आहे की या शिवप्रेमी तरुणांना वारकऱ्यांची साथ आणि आशीर्वाद मिळाल्याशिवाय स्वराज्य उभं राहणार नाही. परत एकदा शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, भूमिपुत्राचं, बळीराजाचं राज्य आम्हाला आणायचं आहे. तोपर्यंत आम्ही श्वास घेणं थांबवणार नाहीत. धन्यवाद.
मला बोलायचं दोन मिनिट.
रामकृष्ण हरी. जय जिजाऊ, जय शिवराय.
माझा परिचय सांगू माझा
आणि तसेच आपल्यासोबत अजून एक वारकरी, नाव काय म्हटलं आपलं?
हरिभक्तपरायण एकनाथ महाराज कापसे, हा वडाळी, राहणार वडाळी, तालुका सिंदखेड राजा ह्या परिसरातून मी चिंचोली चिंचोली सुलजगाव, वाघोरा, वडाळी आणि लेंडी पिंपळगाव आणि शेलगाव ह्या सात गावच्या दिंडी घेऊन आलेलो आहे. तरी दिंडी प्रमुख मी विनेकरी आहे. तरी जिजामातेच्या दरवर्षी दहा आठ ते नऊ दहा वर्षापासून आम्ही इथं सिंदखेड राजा मातृतीर्थ सिंदखेड राजापर्यंत येत असतो. सकाळी चारला उठून ह्या सगळ्या बायांना पोशाखात साड्या बिड्या नेसून सगळं पद्धतशीर आम्ही दोन तास गावातच श्रम करतो. गाड्या गाडी गाड्या लावतो, सगळ्या गावाला गाड्या गाड्या लावून आम्ही जिजाऊ माताचा जन्मसोहळा आनंदात पार पाडतो. इतके बोलून मी माझी भाषा संपवतो.
सध्या आपण मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात वारकरी या ठिकाणी जमलेले आहेत. जाणून घेऊ वारकऱ्याकडून काही आज काय सांगाल, मातृतीर्थ म्हणजेच मासाहेब जिजाऊ यांचा कितवा जन्मोत्सव सोहळा साजरा होते, काय सांगाल?
जन्म उत्सव मातृतीर्थ सिंदखेड राजाचा जिजाऊ जन्मोत्सव आज पंचवीसावा सोहळा सर संपन्न होतो.
तीनशे चौदा
हां, चारशे
चारशे
चारशे अठ्ठावीसवा हा जन्म शत.
चारशे सत्तावीस सत्तावीस.
या वारकरी दिंडीचं नियोजन दिनकरराव बोडखे यांच्याकडे असते आणि जाणून घेऊ दिनकरराव बोडखे यांच्याकडून काय सांगाल या दिंडीनिमित्त.
आम्ही जिजाऊ सृष्टीवर गेल्या जवळपास मी मराठा सेवा संघात कमी काम करत असून चौतीस वर्षापासून या ठिकाणी मी येत आहे व तसे नामदेव तुकाराम वारकरीच्या सोबत आम्ही जवळपास पंधरा वर्षापासून काम करतो व यामुळे हे सगळं आम्ही वारकऱ्याची दिंडीमय व्यवस्था व्हावी व सगळ्या लोकांनी आम्हाला प्रतिसाद देत आहेत, तर असेच आम्ही दरवर्षी येत राहू. जय जिजाऊ, जय शिवराय.
मासाहेब जिजाऊ यांनी आज म्हणजेच महाराष्ट्रामध्येच नव्हे तर जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी यांचं स्वराज्य निर्माण केलं आणि महाराष्ट्राचं नाव जगाच्या पटलावर कोरले गेलं, या माध्यमातून आज आपण पाहिलेलं आहे. परंतु वारकरी संप्रदायाने आजपर्यंत म्हणजे दोन हजार आठ ते दोन हजार पंचवीस पर्यंत सतत महाराज यांनी या दिंडीचं नेतृत्व केलं आणि दिंडी इथं आणण्याचा उपक्रम केला आणि अजूनही त्यांचा मानस आहे पुढे चालून ही दिंडी सतत चालू राहणार. या माध्यमातून त्यांनी वेगवेगळ्या लोकांना न्याय देण्याचं काम आणि वेगवेगळ्या त्यांच्या परिषदेच्या माध्यमातून बरेचसे लोक जोडण्याचं काम महाराज यांनी केलं. धन्यवाद महाराज.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जय जय.
अजून तसेच आपल्यासोबत इतरही मान्यवर जोडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि पतंजली योग शिक्षक हे सुद्धा आता नुकतेच आपल्यासोबत जोडलेले आहेत, जाणून घेऊ त्यांच्याकडून. तुम्ही इथे कधीपासून येता आणि काय सांगाल?
आम्ही तीन वर्षापासून साहेब इथे येतो, तीन वर्षापासून येतो, आमच्या या दिंडीसोबत येतो. त्यांच्यानंतर त्याला व्यसनमुक्तीविषयी शिवाजी महाराज महाराजाचे आचरण कसे आपण आपल्या याच्यात आणायचे आणि व्यसनमुक्त स्वच्छता अभियान, निर निरोगी शरीरासाठी योगाचे धडे, स्वच्छता अभियान, स्वच्छता राखा, निरोगी राहा, व्यसनमुक्त राहा, शक्तिशाली बना आणि योगी बना, निरोगी राहा, या माध्यमातून दिंडीला मार्गदर्शन करतो. आणि आ पुष्कळशे म्हणजे या दिंडीच्या माध्यमातून व्यसनमुक्त करण्याचा आमचा ध हे चालू आहे. दिंडीला सर्व समाजाला सांगणं चालू आहे. शिवाजी महाराजांनी जसं जसं आचरण केलं असं आपण आचरणात आणा. व्यसनात ही तरुण मंडळी व्यसनात लय आयरी गेली. तंबाखू गुटखा पुड्या नका घेऊ दारूचा गिलास, नका घेऊ दारूचा गिलास, नका करू जीवन खलास, नका घेऊ दारूचा गिलास, नका करू जीवन खलास, नका घेऊ चहा काफीचा घोट, नका करू आयुष्याची घट, नका घेऊ चहा काफीचा घोट, नका करू आयुष्याची घट, नका खाऊ गुटखा पुड्या, नका करू जीवनाच्या चिंधाड्या, नका खाऊ गुटखा पुड्या, नका करू जीवनाच्या चिंधाड्या, नका लावू तंबाखूला चुना, नका करू जीवनाचा धिंगाणा, नका लावू तंबाखूला चुना, नका करू जीवनाचा धिंगाणा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी महाराज, जय.